यवतमाळ जिल्हा पोलीस अधिकाऱ्यांकडून उमरखेड बसस्टॉपवर बॉम्बस्फोट प्रात्यक्षिकाचं आयोजन. यवतमाळ जिल्ह्यातील सुरक्षा यंत्रणा अधिक प्रभावी बनवण्यासाठी यवतमाळ जिल्हा पोलीस अधिकाऱ्यांनी उमरखेड येथील बसस्टॉपवर बॉम्बस्फोटाचे प्रात्यक्षिक आयोजित केले. नागरिकांमध्ये सुरक्षा जनजागृती निर्माण करण्यासाठी आणि आपत्कालीन परिस्थितीत योग्य पद्धतीनं कसं वागावं याबाबत प्रशिक्षण देण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. प्रात्यक्षिकादरम्यान सुरुवातीला परिसर रिकामा करून सुरक्षा यंत्रणाची तपासणी करण्यात आली आणि त्यानंतर एका संरक्षित ठिकाणी कृत्रिम बॉम्बस्फोट घडवून दाखवण्यात आला. या प्रक्रियेत पोलीस यंत्रणांनी घटनास्थळी घेतलेली तत्परता, बॉम्ब शोधक आणि नाशक पथकाचे कौशल्य तसंच परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी राबवलेल्या उपाययोजना यांचा समावेश होता. Bureau report, Marathi nine news.
माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या मार्गदर्शनाखाली अ, आजची उमरखेड बसस्थानक येथे मॉकड्रिल घेण्यात आलेली आहे. वस्तुस्थिती अशी आहे की पोलीस अ, बसस्थानक येथे बॉम्ब सदृश्य वस्तू ठेवल्याची आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली बॉम्ब शोध पथक यांना व फॉरेन्सिक लॅबना तसेच अग्निशामक दल,
बूम खाली घ्या.
मेडिकल टीमला इथे पाचारण करण्यात आले तातडीने. तसेच क्यू आर टीने सुद्धा येऊन तातडीने अ, तिथे कव्हर करून बॉम्ब शोधक पथकामार्फत अ, तो बॉम्ब निष्क्रिय करण्यात आलेला आहे. ही कारवाई अत्यंत वेळेत आणि कोणत्याही नागरिकांना कुठलाही धोका उत्पन्न न होऊ देता अगदी सुरक्षितपणे आणि तातडीने ही कारवाई करण्यात आलेली आहे.
त्यांना खाली कर म्हणा त्याला, खाली कर म्हणा त्याला.
माननीय एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली अशा मॉकड्रिलचं प्रत्येक तालुका पातळी तसेच जिल्हा पातळीवर आयोजन केलं जातं. त्यामागचा सर्वात महत्त्वाचा उद्देश की नागरिकांनी अशा घटनांपासून, अशा बॉम्ब सदृश वस्तू असतील, अजून कुठल्या विषयाच्या संदर्भात दहशतवाद्यांच्या कारवाई असतील किंवा अजून कुठली संशय संशय हालचाली असेल तर त्याची माहिती ही तातडीने अ, पोलिसांना दिली पाहिजे आणि ती सतर्कता दाखवली पाहिजे नागरिकांनी. हा त्याच्या मागचा उद्देश आहे आणि आजची मॉकड्रिल ही अ, यशस्वीरित्या इथे पार पडलेली आहे. Thank you.